आपण आता पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे घेतले 2 वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा, अर्धा चमचा मीठ, एक सूप पेच्या चमच्याने तेल. आता आपण हे सगळं मिक्स करून पीठ मळून घेऊया. हे पीठ चपातीच्या पिठाप्रमाणेच मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट नको आणि जास्त पातळही नको. हे पीठ साधारण 1-1.5 तास भिजत घालून ठेवले की पोळ्या मस्त मऊ आणि लुसलुशीत होतात. हे पीठ आता असं मळून झालं आहे. याला परत थोडंसं तेल वरनं टाकून आपण थोडंसं अजून मऊ करून घेऊयात. आपण हा रवा भाजून घेऊयात. रवा आधी थोडासा गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर तूप टाकायचं आहे. हा रवा तांबूस रंगावर मस्त मंद आचेवर भाजून घ्यावा, त्यामुळे शिरा चांगला फुलतो. हा रवा आता तांबूस रंगावर छान भाजला आहे. आता आपण यात घालूयात 1 कप गरम केलेलं पाणी आणि शिरा वाफून घेऊयात. आता हा आपला शिरा वाफला आहे. आपण यात आता घालूयात साखर. आता साखर पूर्ण विरघळली आहे. यात आपण घालून घेऊयात आंब्याचा पल्प आणि हे सारण चांगलं वाफून घेऊयात. आता आपण यात घालूयात वेलची पावडर आणि सर्व मिक्स करून घेऊयात. पोळीसाठीचं हे सारण आता तयार झालं आहे. हे गार झाल्यानंतर याचे गोळे मळून आपण पोळी लाटायला घेऊयात. हे पोळीचं सारण आता गार झालं आहे. आपण हे पोळी लाटायसाठी याचे गोळे करून घेऊयात. पुरणपोळीप्रमाणेच हे सारण आत टाकून याचे पोळ्या लाटायचे. हे 2 तास भिजत घातलेलं पीठ आहे. आता याचा आपण गोळा करून घेऊयात आणि सारण आत घालून पोळी लाटून घेऊयात. अशा प्रकारे गोल करून हा सारणाचा गोळा आत घालूयात.
अशा प्रकारे ही पोळी सर्व बाजूने गोल दाबून घेऊन लाटली की पोळी काठातही जाड होत नाही. पोळी हलक्या हाताने फक्त काठात लाटत जावी, म्हणजे ती फुटत नाही आणि काठाला जाडही राहत नाही. अशा प्रकारे छान पातळ अशी पोळी लाटून घ्यावी आणि आता आपण ही भाजून घेऊयात. तवा गरम झाला आहे, आता यावर तेल टाकून आपण पोळी भाजून घेऊयात. अशा प्रकारे तेल लावून दोन्ही बाजूने ही पोळी छान भाजून घेऊया. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम आंबा पोळी.